गरज आहे की आपल्या परिसरामध्ये आपल्या मुलाबाळांची सत्यशोधक पद्धतीने लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली पाहिजे. आता वर्षांनी व्यक्त केली की तिला सत्यशोधक पद्धतीने लग्न करायचं होतं, पण काही अडचणीमुळे ते जमलं नाही. परंतु त्या कुटुंबाने त्यांच्या मुलांचे, राहिलेल्या मुलांचे आणि मुलींचे सत्यशोधक पद्धतीने लग्न करायचे त्यांनी मान्य केलेलं आहे. इथनं पुढं आज त्यांच्या घरामध्ये यापूर्वी धार्मिक कार्य होतच नव्हतं, परंतु त्यांनी पहिलं कार्य सत्यशोधक पद्धतीनं सुरू केलं आणि भविष्यामध्ये मुला मुलींची लग्न ते सत्यशोधक पद्धतीनेच करणार आहेत. तर ही प्रेरणा त्यांनी स्वतःहून सांगितली, त्याबद्दल म्हणजे आपण कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर आजचा कार्यक्रम कसा वाटला याविषयी जर कोणाला काही बोलायचं असेल तर कोणी बोलण्यासाठी पुढे येऊ शकतात, कारण हा आपला घरगुती कार्यक्रम आहे, घरचाच कार्यक्रम आहे, असं नाही की आपला विशिष्ट प्रकारचा कार्यक्रम आहे. त्यामुळं उत्स्फूर्तपणे पुढे येऊन बोललं तरी चालू शकेल, कारण काळाची गरज आहे की आपलं समाज शिक्षित झाला पाहिजे.
आज या ठिकाणी गिरडी परिसरामध्ये आमचे ज्येष्ठ बंधू शिवाजी शंकर गोरे यांच्या घराचं गृहप्रवेश आणि वास्तुशांती समारंभ कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय. सरांनी आता सांगितलं कार्यक्रम कसा झाला त्याबद्दल प्रतिक्रिया द्या. सर, तुमचं कार्य तर मला तर माहितच आहे, कारण मी या चळवळीतच आहे. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर या सत्यशोधक स्थापना क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली आणि त्या कार्याला त्यांनी सुरुवात केली, परंतु समाजामध्ये हे बीज पेरण्यासाठी आपण नेहमी सक्रिय आहात. क्रांतिवीर ज्योतिबा महात्मा ज्योतिराव फुले यांनी जुनाट चालीरीती कर्मकांडाला धुळीस मिळवून पायदळी तुडवून त्यांनी या ठिकाणी समाजाला न्याय दिलेला आहे. त्याच पद्धतीने कार्य आपण करत आहात. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली आणि सर्वप्रथम पुणे येथे भिडेवाडा येथे शाळेला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी पहिली मुलगी मुक्ता सावे या मुलीला शिक्षण दिलं आणि फातिमा शेख यांनी शिक्षिका म्हणून, प्रथम शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुलेंना साथ दिली. म्हणून आम्ही सुद्धा सांगोल्यामध्ये सावित्रीबाई फुले, जिजामाता आणि फातिमा शेख यांच्या जयंती सुद्धा संयुक्त जयंत्या कशा पद्धतीने साजऱ्या करता येतात याचा आम्ही कार्य करतो. आणि समाजामध्ये खऱ्या अर्थानं सर तुम्ही बऱ्याच वेळा मला सांगितलं सांगोल्यामध्ये हे कार्य व्हायला पाहिजे. पंढरपूर, वेळापूर, आटपाडीमध्ये या ठिकाणी झालं, परंतु सांगोल्यामध्ये सुरुवात झाली नव्हती. मी बऱ्याच वेळा हे विषय सुद्धा मांडलेले होते, परंतु सुरुवात कोणी करायची? भावांनी मला एकदाच या ठिकाणी विचारले की असं असं आपल्याला करायचं आहे. मी लगेच आपण करूया म्हणून सांगितलं आणि तुम्ही सुद्धा पुढचे तुमचे जे दौरे होते महाराष्ट्रामध्ये, तुम्ही ते दौरे रद्द करून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली आणि चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम गृहप्रवेश महापुरुषांच्या विचाराचा वारसा आणि वारसा जपून, शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा जपून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आज. आणि पहिलं कार्य गोरे घराण्यातूनच सुरू झालं. महात्मा फुले यांचं गोरे नाव होतं आणि गोरेचं फुले झाले. त्याच घराण्यातून गोरे नावातून ह्या कार्याला सुरुवात झाली. ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि मी आपणास मगाशी सांगितलं आणि इथून पुढे विवाह कशा पद्धतीनं सत्यशोधक पद्धतीने सुरुवात होतील या सांगोला तालुक्यामध्ये याची पुरेपूर या ठिकाणी आम्ही तयारी करू आणि आपण वेळोवेळी सहकार्य करत आहात आणि इथून पुढे सहकार्य असावं. या ठिकाणी भारताचं संविधान असेल, महात्मा फुले रचित या ठिकाणी सत्याचा अखंड असेल, या सर्व बाबी आपण या ठिकाणी खरं ती प्रार्थना आणि शपथ म्हणून या ठिकाणी ह्या खऱ्या अर्थाने वास्तुशांती असेल किंवा विवाह सोहळा असेल या ठिकाणी आपण बंधनामध्ये या ठिकाणी सर्व समाज बांधवांना नेता ही खरं महत्वाची गोष्ट आहे. कारण का आपण प्रत्येकजण म्हणतो महापुरुषांची पुन्हा या ठिकाणी निर्मिती व्हावी, जन्माला यावे, परंतु यावेत कुणाच्या घरातून तर शेजाऱ्या घरातून आली पाहिजे अशी आपल्या ठिकाणी या समाजामध्ये ही परंपरा आहे. तर तसं न होता सुरुवातच आपण केली पाहिजे. ही आज खऱ्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मानवंदना आहे. मी एवढंच बोलतो आणि आपल्या कार्यात अनमोल कार्य आहे, कार्याची प्रतिक्रिया देण्यासारखं या ठिकाणी, कारण मला माहिती आहे, आपण भुजबळ साहेबांची सुद्धा तुमच्या कार्याची दखल घेतली होती. पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अशा ठिकाणी विवाह सोहळा आणि वास्तुशांती सत्यशोधक पद्धतीने भरपूर ठिकाणी होत आहे आणि आपण पूर्ण वेळ देऊन काम करतात, हेच या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजाला एक देणगी म्हणलं तर वावगं ठरणार नाही, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि आजचा अतिशय उत्तम हा कार्यक्रम संपन्न झाला एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो आणि आपले पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम अजून कोणाला प्रतिक्रिया द्यायची असतील, हे आपलंच कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये बोलायला काही हरकत नसती, तर आपण बोलू शकता, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती.
या बोला थोडस दोन शब्द.